अ, नमस्कार, मी स्मिता गणेश पै. आम्ही वसईच्या जी एस बी कम्युनिटीला बिलॉंग करतो आणि बालाजी सेवा समिती म्हणून आमची एक जी एस बीची मोठी कम्युनिटी आहे आणि आमच्या कम्युनिटीमधून आज एक अ, खाजगी अ, ब- हे चित्रपट इथे आज आम्ही स्क्रीनिंग केलेले आहे. आणि ते चित्रपटाची खासियत असं आहे की आमच्याच मधला एक कलाकार, त्यांनी या चित्रपटात भाग घेतलाय. ते आधी खूप सिरियल्समध्ये वगैरे काम करत होते. त्यांना तुम्ही क्राईम पेट्रोल, सावधान इंडिया अशा सगळ्या कार्यक्रमात बघितलं असेल. आणि आता त्यांनी मूवीमध्ये पहिलं, मला वाटतं हे डेब्यू असेल ना तुमचं?
नाही नाही कोंकणीमध्ये डेब्यू आहे.
अच्छा, हा, कोंकणीमध्ये ह्यांचं हे डेब्यू कार्यक्रम होता, डेब्यू होता. आणि हे पहिल्यांदा त्यांनी एक अ, प्रयत्न केला आणि तो प्रयत्न म्हणजे एक सुपर डुपर सक्सेसच झाला म्हणायला हरकत नाही. कारण की ह्या जो त्यांनी हा जो सिनेमा आहे, तुम्हाला इथे दिसतंय, हे तर्पण हा सिनेमा म्हणून त्यांनी एक जो एक अ, प्रयोग केलेला, एक पिक्चरचा एक अ, त्यांनी सुरुवात केलेली आणि ती पिक्चर त्यांनी फिल्म फेस्टिवलमध्ये त्यांनी जेव्हा पाठवले, त्यांना तिथून त्यांना चार अवॉर्ड्स मिळाले आणि त्या अवॉर्डच्या बद्दल तुम्ही सांगितलेलं ते बरं. आणि हे आहेत आमच्या चित्रपटाचे मेन कलाकार अनुज अच्युत नाईक.
नमस्कार. अ, ह्या फिल्मचं सेन्सर सर्टिफिकेट फेब्रुवारीमध्ये झाल्यानंतर अजूनपर्यंत आम्हाला चार अवॉर्ड्स ऑलरेडी मिळाले आहेत. अ, इंडो फ्रेंच फिल्म फेस्टिवल, कलाकारी फेस्टिवल आणि अ, आता मिळत आता आम्हाला मिळाला आहे अ, अ, हां या आता आम्हाला मिळाला आहे दादासाहेब अ, दादासाहेब फाळके फिल्म पुरस्कार, बेस्ट फॅमिली फिल्म आणि बेस्ट ॲक्टर म्हणून मला दादासाहेब फाळके फिल्म पुरस्कार मिळालेला आहे.
दादासाहेब
आणि आता पूर्ण वर्ष आमची फिल्म फेस्टिवल्समध्ये फिरणार आहे, तर होपफुली अजून अ, खूप सारे आप- आम्हाला फेस्ट अवॉर्ड्स मिळतील आणि अ, या चित्रपटानंतर होपफुली अजून कोंकणी फिल्म्स बना बनवायला लोकांना एक इन्स्पिरेशन मिळेल.
सर, आज स्क्रीनिंग झालं, कसा अनुभव आहे तुमचा? वसई विरारमधील बर ब प्रत्येकजण इथे आलेले आहे जे कोकणी भाषा किंवा कन्नड भाषिक आहेत, तर काय वाटलं तुम्हाला आणि काय प्रतिक्रिया आहेत?
अ, लोकांचा जो प्रेम आहे तो एकदम खूप ओव्हरवेल्मिंग आहे. म्हणजे जे कोणी फिल्म बघितली त्या सगळ्यांच्या डोळ्यात आरसू आरसू आलेले आहे. तर ही फिल्म सगळ्यांना टच करते आणि त्यांचा रेस्पॉन्स इथे फोटो फोटो घेताना किंवा बाहेर रेस्पॉन्स देताना सगळ्यांना समजून येते की फिल्म किती लोकांना टच करते. तर अ, हा जो response, it is really very very touching.
धन्यवाद सर, तुम्ही जागर मराठी चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल. स्मिता पै मॅडम, तुमचे पण धन्यवाद, खूप खूप आभारी. Thank you so much.
Thank you.